मतदार याद्यांमधले घोळ हा मुद्दा सातत्यानं गाजतोय. राज्यातही महाविकास आघाडीसह मनसे अर्थात राज ठाकरेंनी हा मुद्दा उचलून धरला. या संदर्भात मविआनं काही दावे केल्यानंतर निवडणूक आयोग या मुद्द्याची नेमकी कशी तड लावणार याकडे आता राज्यातल्या नागरिकांचं लक्ष लागलंय. पाहूया.
अडीचशे मतदारांचा पत्ता पाम बीच रोड, एका मतदाराचा पत्ता सुलभ शौचालय, दीडशे मतदारांचा पत्ता आयुक्त निवास. Navi Mumbai महापालिकेच्या आयुक्तांचं हे शासकीय निवासस्थान, त्यावर आयुक्तांच्या नावाची पाटी सुद्धा दिसतीये. आता यात काही विशेष नाहीये, पण पुढचं ऐकाल तर तुमची झोप उडेल. विशेष म्हणजे बोगस पत्ते देऊन नोंदणी करताना चक्क मनपा आयुक्तांना सुद्धा सोडलेलं नाहीये. मनपा आयुक्तांच्या निवासस्थानाच्या पत्त्यावरती तब्बल एकशे सत्तावीस मतदारांची नोंद आहे. एबीपी माझाच्या रियालिटी चेकमध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
नवी मुंबईमध्ये निवडणूक आयोगाचे अजब गजब प्रकार हे समोर येऊ लागलेले आहेत. एकीकडे सार्वजनिक शौचालयामध्ये मतदारांची नोंदणी झाली होती, त्यानंतर पाम बीच रोडवरती अडीचशे लोकांची मतदार नोंदणी झाली होती. आता तर चक्क महानगरपालिकेच्या आयुक्त निवासावरतीच दीडशे मतदारांची नोंदणी झालेली आहे. मी सध्या नेरूळ या ठिकाणी, तुम्ही पाहता की हेच महानगरपालिका आयुक्तांचं निवास आहे. सध्या या ठिकाणी Dr. Kailas Shinde हे आयुक्त आहेत आणि याच निवासावरती आहे ते दीडशे मतदारांची नोंदणी ही करण्यात आलेली आहे. रोज वेगवेगळे मतदानाचे आहे ते मतदान नोंदणीचे घोळ हे समोर येऊ लागलेले आहेत. आता तर चक्क महानगरपालिका आयुक्तांच्या निवासस्थानावरतीच एकशे तीस मतदारांची नोंदणी झालेली आहे. Vinayak Patil, ABP Majha, Navi Mumbai.
मनसेनं मतदार याद्यांमधील बोगसपणाविरोधात मोहीम उघडली आहे. त्यातला तपशील निवडणूक आयोगाच्या कारभाराचे वाभाडे काढणार आहे.
माझ्यासमोर Belapur विधानसभेतल्या यादी भाग क्रमांक तीनशे याची यादी आहे आणि त्याच्यासमोर पत्ता लिहिला आहे नेरूळ रेल्वे स्टेशन ते पेट्रोल पंप मार्ग आयुक्त निवास. आयुक्त निवास म्हणजे हे Navi Mumbai महानगरपालिकेचे आयुक्त यांचं हे जे सरकारी निवासस्थान आहे तिकडे एकशे सत्तावीस जणांची मतदारांची नोंदणी आहे. मोठ्या प्रमाणात ही अमराठी नावं आणि परराज्यातून आलेली नावं आहेत. हे निवडणूक आयोगाचे कसले धंदे आहेत? निवडणूक आयोगाचे अधिकारी कर्मचारी हे डोक्यावर पडलेले आहेत का?
एबीपी माझानं हा प्रकार उघड केल्यावर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदेंनी याची गंभीर दखल घेतली आहे. या संपूर्ण प्रकरणाची तक्रार आयुक्त ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात करणार आहेत. त्यामुळे दीडशे जणांची नोंदणी मनपा आयुक्तांच्या बंगल्याच्या पत्त्यावर नेमकी झाली कशी याची चौकशी होईल. पण नवी मुंबईमध्ये बोगस मतदारांचा सुळसुळाट कसा झालाय ते अधोरेखित करणारे प्रकार एकामागोमाग एक समोर येतात.
दोनच दिवसांपूर्वी केलेल्या पाहणीत जुईनगरच्या सेक्टर तेवीस मध्ये सार्वजनिक शौचालयाच्या पत्त्यावर मतदारांची नोंदणी झाल्याचं उघडकीस आलं. तर नवी मुंबईतल्याच पाम बीच रोडवरच्या एकाच पत्त्यावर अडीचशे मतदार आढळून आले. एका मतदाराचा पत्ता तर चक्क सुलभ शौचालयाचा होता.
तुझ्या इकडेच का काय आता मला आठवत नाही, मला परवा दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे. चला बसला असताना सही घेतली काय?
Navi Mumbai हे शहर देशात अतिशय शिस्तबद्ध नियोजन आणि नगर रचनेसाठी ओळखलं जातं, पण इथल्या मतदार याद्यांमधली ही बेशिस्ती चक्रावून टाकणारी आहे. आणि केवळ नवी मुंबईमध्येच हे घडतंय की राज्यातल्या इतर ठिकाणी सुद्धा हाच घोळ आहे, याचा सोक्षमोक्ष निवडणूक आयोगानंच लावायला हवा. Vinayak Patil सह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Navi Mumbai.